स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. मित्रांनो आपला कालचा ब्लॉग व्हिडिओ काय येऊ शकला नव्हता, कारण की मित्रांनो खूप असं काम होतं मला, त्याच्यामुळे ना गो डोक्याला टेन्शन पण भरपूर आहे मित्रांनो. विषय असा आहे मित्रांनो, आपल्या घराचं काम चालू आहे. घराचं काम तर चालू आहे मित्रांनो, पण मला इतकं हॅरेसमेंट चालू आहे मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. हे गौंड्याने इतका माझा जीव घेतलाय ना, जीव घ्यायचा राहिला मी तर सांगेन डायरेक्ट, कारण की इतकं वाईट वागू राहिले ना ते माझ्यासोबत मित्रांनो. आठवड्याला फक्त चारच दिवस भरतात बरं का, आठवड्याला चार दिवस भरले तरी त्यांना पंधरा हजार पेमेंट लागत मित्रांनो. तिघच जण असतात कामाला. मला एक कळत नाही नेमकं मी चुकवतो कुठं. आता एवढं तर पेमेंट देऊन देखील ते कामाला येत नाही मित्रांनो. आज काल काल तर सुट्टीच घेतली होती बरं का, काल आलाच नाही ते, गुरुवारचीच दिवशी सुट्टी राहते, आज शनिवारी मित्रांनो. कालचा तर सुट्टी घेतली मित्रांनो, येतो येतो म्हणे आलेच नाही. आज मित्रांनो बारा वाजता वाजले होते दुपारचे त्यांना यायला कामाला. तर कामाला आले मित्रांनो, कामाला आले पण त्यांनी कामच केलं नाही. फक्त आहे ना हे कॉलम दिसतेत ना मित्रांनो, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. हा बघा हे कॉलम आहे ना, याला फक्त आपले प्लाउड होते, फक्त ते दो हे प्लाउड काढला मित्रांनो बरं का, अर्धा तास पण नाही लावला, अर्धा तास पण नाही लावला त्यांनी ते प्लाउड काढायला. ह्या बघा हे प्लाउड काढून ठेवलेत आणि दुसरं काहीच नाही केलं. जे जेच गेले ना मित्रांनो, का आम्हाला मला कसे बोलले का पाच एक मिनिटात येतो म्हणे, आम्ही गावातून इथं आमच्या पाहुणे म्हणे घरभरणी म्हणलं. आता पाहुणे म्हटल्यावर मी म्हटलं जा म्हटलं, उभं उभं आहे का नाही, पंधरा ते वीस मिनिटात येतो म्हणे. जर गेले ना मित्रांनो साडे दहा बारा वाजून वीस एक मिनिटं झाले, दहा मिनिटच थांबले फक्त, तेवढं हे काढलं आणि जे गायब झाले. तर मित्रांनो डायरेक्ट साडेपाचला झाले. आले तर आले मित्रांनो, ते एकटा झाला आणि वरून मला येऊन म्हणतो का मिस्त्रीला म्हणे त्याच्यावर केस झालेली म्हणे. खोटा बोलायला मित्रांनो एक नंबर असते बरं का मिस्त्री, पण काम घेऊ पुरतं फक्त गोड बोलतात, एवढ्या दिवसात करून देऊ, हे करून देऊ, ते करून देऊ, आपल्या म्हणण्यानुसार काम पण नाही करत. त्यांचं आपण पैसे द्यायचे व त्यांचं ऐकायचं आणि गप्प बसायचं, असं असतं. आपण बोललो ना हे असं करा मिस्त्री, तसं करा, लगे बोलणार नाही नाही यांनी हे होईल ते होईल, जमणार नाही, असं तसं हे फसवाफसवी धंदे करते मित्रांनो. हे बघ हे पडवी मित्रांनो मागच्या आठवड्यात काढलेली बरं का, त्याच्यावर काहीच नाही केलेलं, फक्त आहे ना ह्या बल्ल्या आहे ना, ह्या पण आत्ताच लावलेल्या आहे, आत्ता म्हणजे बुधवारी लावल्या त्या बाजार व्हायच्या आधी. बघा एवढंच काम केलेलं आहे फक्त त्यांनी, दुसरं काहीच नाही केलं नाही. बघा म्हणून असं किती होते बघा मित्रांनो. आता एवढी मागाची स्टाईल टाकलेली मी. आता एवढं त्यांनी याच्या खाली यांना पोते पण आणून दिले होते, तेव्हा बल्ली खाली वीट लावलेली आहे नुसती अशी. गोण्यांनी काय होणार आहे, काही ठिकाणी पोते लावले असते ना बरं वाटलं असं. ही स्टाईल बघा मित्रांनो, इथं फोडून टाकली मित्रांनो. आता एवढा खर्च केलेला आहे मी, आणि हे बघा हे असं नासधूस केलाय. लाईटिंगचं उपसून घेतलं, उपसून घ्यायचं का जायना मित्रांनो. मी त्या त्या दिवशी त्यांना काय म्हणलं, म्हणलं मला काय एकट्याला वर चढता नाही यायचं, म्हणलं फक्त याच्यावर तळवट टाकून द्या, पाऊस येईल म्हणून, आहे की नाही. आता सध्या पावसाचे दिवस आहे, तेव्हा म्हटलं याच्यावर नुसतं तळवट टाकून द्या. तर लगेच बोलायला लागले का आमचे काम नाही ते, असं तसं तुम्ही टाकून घ्या, आम्हाला त्रास ना देऊ नका, असं बोलायला लागले मित्रांनो. <clears throat> आणि पगाराच्या टायमाला आहे ना ती तिघच जण असते बरं का, तिघ जण असते आणि चारच दिवस भरते त्यांचे, तरी पंधरा हजार लागतील. तर जाऊ द्या मित्रांनो, कसं त्यांचं कवर बोलावं आहे का नाही. तर मित्रांनो काल आहे ना ब्लॉग यायचं अजून एक कारण होतं, कारण की आहे ना काल खूप असे वादळ सुटलं होतं आणि त्याच्यामुळे ना जमलंच नाही बरं का ब्लॉग बनवायला काय, त्याच्यामुळं काय नडून पडलो मी सकाळपासून. मग कसं इकडं पण हे बघा ना किती अंधार दिसतो पाठीमागं, आपले रूम आहे इकडं, त्या बघा तिकडं उजाड आणि एवढ्या ठिकाणी बल्ब इथला मित्रांनो काढून टाकला, ते बघ होल्डर दिसतंय तो पण काढून टाकला. ही काय गरज होती बरं त्यांना बल्ब काढायची, हा पण बल्ब काढून टाकलाय. आणि हे बघा एवढी वाळू वर घेतली फक्त आणि स्लॅबला नुसतं बाल्ल्या. खरंच ना लई माणसांचं लई अवघड आहे नुसतं नाही फक्त काम घेतेत पण टाइमवर का नाही. बघा ना अख्ख्या पोर्चवर किती घाण करून ठेवलेली, एकदम पसारा करून ठेवलेला आहे. हे बघा पेलटे कशा टाकल्यात, हे बघ इथं बल्ले आणि ते पडलेले आहे. तर मित्रांनो मी आजचा ब्लॉग मी ना इथंच संपवतो, कारण की उद्यापासून आपला रेग्युलर ब्लॉग येईन मित्रांनो. चांदो बघा बघा किती मस्त दिसते चांदो मामा. तर सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा व कमेंट करा. <clears throat> कसा वाटला मित्रांनो तुम्हाला ब्लॉग व्हिडिओ. सर्वांना जय आदिवासी, शुभ रात्र.